नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज मी हिरवी मिरचीचे चढउतार किंवा बाजारभाव संपूर्ण महाराष्ट्रातले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे अकलूज बाजार समितीमध्ये हे तर भाव दावलेले आहेत क्विंटलमध्ये, हे आपण बाजारभाव किलोमध्ये सांगणार आहे आपल्या शेतकरी मित्रांनो. आवक होती तेरा क्विंटलची, कमीत कमी भाव होता चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. अमरावतीमध्ये आवक होती एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. पुणे मांजरीमध्ये अकरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. श्रीरामपूरमध्ये आवक होती पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलमध्ये किलोपर्यंत विकलेले आहे. भुसावळमध्ये आवक होती नऊ क्विंटलची, कमीत कमी पस्तीस जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो. पलूसमध्ये आवक होती तीन क्विंटलची, कमीत कमी पन्नास जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. राहतामध्ये फक्त आठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस होता आणि जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. कल्याणमध्ये फक्त आवक तीन क्विंटलची दाखवत आहे आणि कमीत कमी दर होता चा छत्तीस, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. काळमेश्वरमध्ये आवक होती सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीस रुपये होता आणि जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो. जळगावमध्ये आवक होती साठ क्विंटलची, कमीत कमी पंधरा जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो. सोलापूरमध्ये आवक होती एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी वीस रुपये जास्तीत जास्त तीस रुपये. जळगावमध्ये आवक होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी वीस जास्तीत जास्त तीस रुपये. पुण्यामध्ये आवक होती एक हजार एकाहत्तर क्विंटलची आवक होती आणि आवकसुद्धा पुण्यामध्ये जास्त होती, कमीत कमी दर अठ्ठावीस रुपये भेटला आणि जास्तीत जास्त टॉपच्या वक्कलला पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत रेट भेटलेला आहे. पुणे खडकीमध्ये एक क्विंटलचीच आवक धावत आहे, कमीत कमी चाळीस जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची आहे, कमीत कमी दर पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त साठ रुपये भेटलेला आहे. मुंबईमध्ये दोनशे त्रेपन्न क्विंटलचीच आवक आहे, कमीत कमी वीस जास्तीत जास्त चौतीस रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. रत्नागिरीमध्ये आवक होती एकोणीस क्विंटलची, कमीत कमी बेचाळीस जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपये प्रति किलोपर्यंत. रत्नागिरीमध्ये समजा जास्त भाव आहे मी हिरवी मिरचीला. पुढील बाजार समिती आहे इस्लामपूरमध्ये पंधरा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी चाळीस आणि जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. मंगळवेढामध्ये प पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी बावीस जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये प्रति किलो विकलेले आहे. कामठीमध्ये अठरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचवीस जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे वाई. वाईमध्ये दहा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर हिरव्या मिरचीचा बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज बाजारभाव मिळतील. जय जवान जय किसान. धन्यवाद.